विद्यार्थी मित्रांनो, आपण आता kC या विषयाअंतर्गत प्रकरण सातवे, फळांची पेये, ज्याला इंग्रजीमध्ये फ्रूट बेवरेजेस म्हणतात, ते आपण पुढे सुरू ठेवणार आहोत, कंटिन्यू करणार आहोत, कारण हे कामकाज आपण आधी सुरू केलेलं आहे. तर आपण एक दोन मिनिटं फक्त काय घेतलंय तो मला रिवाईज करतो आणि पुढे आपण लगेच सुरू करूया, वेळ कमीच आहे. तर आपल्यासमोर मी एक फळ सॅम्पल म्हणून आणलंय, अर्थात लिंबू. तर याच्यापासून अनेक पदार्थ बनतात. आपण हे ताजं खायचं म्हटलं तर जास्तीत जास्त आपण हे ठेवून सरबत करून 8 दिवस आपण घेऊ शकतो. मात्र प्रत्येक वेळा लिंबाचा दर आता जो आहे त्यापेक्षा उन्हाळ्यात जास्त असतो, पावसाळ्यात कमी असतो. मग हा स्मार्ट चॉईस काय आहे की आपण ह्याच्यावरती प्रक्रिया केली, ह्याच्यापासून आपण नुसता सरबत नाही, स्क्वॅश, कॉर्डियल, सिरप हे जर बनवलं तर हे एक वर्ष राहतं. ह्याच्यापासून आपण स्क्वॅश करू शकतो, कॉर्डियल करू शकतो, सायरप करून सिरप करू शकतो. सिंथेटिकचा भाग वेगळा आहे. तर असे जे काही फळं आणि भाज्या आहेत की ज्यावरती आपण संस्करण केलं तर ते पदार्थ आपण वर्षभर किमान त्याचा आस्वाद घेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्रीजमध्ये न ठेवता, रेफ्रिजरेशन न करता, लाईटचा खर्च न करता, लक्षात येईल तेवढं घटक तर आपण त्यामध्ये मिसळलं असतात. काय त्यामध्ये मिसळतो तर आपण त्यामध्ये मुख्यत्वे साखर घालतो, परिरक्षक घालतो आणि त्याच्यामध्ये एकूण असं वातावरण तयार करतो की या फळरसामध्ये कुठलेही सूक्ष्मजीव वाढणार नाही, म्हणजे त्यामध्ये बुरशी वाढणार नाही, जीवाणू वाढणार नाही, किण्व वाढणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं विकर जे असतात ते सुद्धा सक्रिय राहणार नाहीत. अशी सगळी व्यवस्था आपण करतो आणि हे सगळे पेय पदार्थ आहेत, याला पेय असं म्हणतात, इंग्रजीत त्याला बेवरेजेस म्हणतात. एवढी त्याची प्रस्तावना आपण अभ्यासली, व्याख्या सगळ्या बघितलेल्या आहेत आणि आपण एक एक पदार्थाचा सुरुवात करणार आहोत. ठीक आहे. तर ह्याच्यापासून बनणारा पहिला पदार्थ स्क्वॅश. तर यावरती प्रश्न कसा असतो की स्क्वॅश म्हणजे काय आणि तयार करण्याची कृती, मुद्दे सुद्ध लिहा, असा तुम्हाला 10 मार्काचा प्रश्न असू शकतो, पडू शकतो. किंवा स्क्वॅश तयार करण्याचा धावता तक्ता लिहा, त्याला आपण फ्लो शीट म्हणतो. धावता तक्ता, असे दोन्ही प्रश्न असतात. तर आपण एक एक हे बघत जाऊया. स्क्वॅशची व्याख्या बघितली आपण, गरयुक्त फळरस की ज्यामध्ये योग्य प्रमाणात साखर, परिरक्षक मिसळून तो अधिक काळ टिकू शकेल असा पेय पदार्थ म्हणजे स्क्वॅश. हा स्क्वॅश आपण याच्यापासून केल्यानंतर तो आपण बाटलीमध्ये बंद करून ठेवला. तो बाटलीमधून ग्लासमध्ये घ्यायचा, लगेच तो आस्वाद घ्यायचा असा त्याचा विषय नाही. सरबत आपण कसं बंद पडलं, सुरू आहे ना? हां, तर हे कसं आपण कंटिन्यू करतो, लगेच आपण घेतो, तसं घ्यायचं नाही. स्क्वॅशमध्ये साखर जास्त असते, त्यामुळं समजा एखादा असा ग्लास असं घेतला असेल तर याच्यामध्ये 20% एवढा स्क्वॅश घ्यायचा, उरलं सगळं पाणी घालायचं यामध्ये. समजतंय बघा, स्क्वॅश आणि हे वॉटर म्हणजे पाणी असेल, आणि मग ह्याच्यापासून जे बनतं ते RPS म्हणजे सरबत बनतं, त्याच्यापासून हे सरबत प्यायचं आहे. लक्षात येईल का बघा. पण ह्याच्यामध्ये एवढा स्क्वॅश काय घ्यायचा तर हा तीव्र असतो, एवढा तीव्र पिणं शरीराला त्रासदायक आहे, शरीराला घातक आहे. तर ह्याच्यामध्ये जे एकूण साखरेचं प्रमाण असतं ते 45%पेक्षा अधिक असतं, आणि आपण जो सरबत बनवतो त्यामध्ये साखरेचं प्रमाण किती असतं, 9-9.5% साखर त्यामध्ये असते. तर अशा पद्धतीने रूपांतरण करून ते प्यायचं. लक्षात येईल. आता हे कसं बनवायचं थोडक्यात हे सगळं धावता रूपात आपण बघूया. स्क्वॅश कसा बनवायचा. मी आधी फ्लोशीट लिहितो, थोडं समजायला सोपं जाईल तुम्हाला, आणि मग त्यावरून आपण ते दोन्ही एकत्र बघूयात, कृती आणि फ्लोशीट. लक्षात येईल. तर पहिल्यांदा स्क्वॅश फ्लोशीट म्हणजे धावता तक्ता, हे सोबत सोबत लिहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. तर पहिल्यांदा फळांची निवड, त्यानंतर तयारी, त्यानंतर रस काढणे, घटक पदार्थ मिसळणे, उष्णता देणे. त्यानंतर मी कंटिन्यू करतो. बाटल्यांची निवड लिहिताय ना? आणि साठवण. तर एवढे मुद्दे थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर फळांची निवड, फळांची तयारी, रस काढणे, घटक पदार्थ मिसळणे, घटक पदार्थ कोणते मी तुम्हाला सांगतो सोबत. त्यानंतर उष्णता देणे, त्यानंतर बाटल्यांची निवड, त्यानंतर बाटल्यामध्ये तयार स्क्वॅश भरणे, सीलबंद करणे, लेबल लावणे माहितीचं आणि साठवण करणे, स्टोरेज शेवट. तर आता एक एक मुद्दे आपण बघत जाऊया. तर आता फळांची निवड, ह्याच्यामध्ये कसं अपेक्षित आहे? आता हे कुठल्या कुठल्यापासून बनवता येतं? स्क्वॅश आंब्यापासून बनवता येतो, लिंबापासून बनवता येतो, संत्री, मोसंबी, द्राक्ष आणि इतर जी रसदार फळं आहेत त्यापासून बनवता येतो, काजूच्या बोंडापासून बनवता येतो. तर अशी उदाहरणं आपण आधी पाहिलं तर रिवाइज करतो. एक सॅम्पल म्हणून मी लिंबूचं आणलेलं आहे. तर फळांची निवड, ह्याच्यामध्ये कशी फळं निवडणार? चांगल्या पद्धतीने पिकलेली, निरोगी, दर्जेदार फळं निवडायची. आकार लहान मोठा महत्वाचा नाही, पिकवण हा जो रंग आहे तो रंग महत्वाचा. कच्ची फळं निवडायची नाही. कच्ची फळं निवडली तर ह्याच्यामध्ये जो ऍसिडिटीचा भाग आहे तो बदलतो आणि तो टिकवणीवर परिणाम होतो, चवीवर तो नक्कीच होतो. त्यामुळे एकसारखी पिकलेली चांगल्या दर्जाची निरोगी फळं निवडायची. ही झाली निवड, समजा. त्यानंतर आता तयारी, पुढचा दुसरा भाग. तर तयारीमध्ये आपण काय करणार याच्यामध्ये कोण सांगेल? तर ही जी काय फळं आहेत, आता हिच्यावरती असं कचरा लागलेला असू शकतो, कारण हा प्लॉट कुठं असेल सांगू शकत नाही. रोड टच असेल तर धुळा सगळा ह्याच्यावरती पडणार, धूळ असणार आहे. त्यानंतर औषधं फवारले असणार आहे, त्यावरती कदाचित कीटकनाशकाचा अंश असेल, बुरशीनाशकाचा अंश देठामध्ये असू शकतो, इकडे असू शकतो, लक्षात येईल. तर ह्याच्यामध्ये त्यामुळं हे सगळं जर रसामध्ये पुढं आलं तर परत आरोग्याला घातक आहे, टिकण्याला घातक आहे. त्यामुळे हे काही येऊ नये म्हणून जी तयारी करत असताना हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुण्याच्या वेगळ्या पद्धती आहेत. आपण पाण्यामध्ये टाकून हे धुवून घेऊ शकतो किंवा मशीनने आपण धुवू शकतो किंवा वाहत्या पाण्यामध्ये आपण धुवू शकतो. वेगळ्या पद्धतीने आपण हे धुवून घ्यावं. ही तयारीचा भाग आहे. त्यानंतर रस काढणे. तर तयारीच्या भागामध्ये हा जो काही लिंबू घेतलेला आहे तर तो असं तर ह्याचा अर्धा भाग असा करायचा नाही. प्रॅक्टिकल तुम्ही कदाचित वाचला असेल तर 70-30 करणं अपेक्षित आहे, 70% आणि 30%. त्यामुळे काय होईल? बरोबर, बिया ह्याच्यामध्ये कट होणार नाहीत. बिया कट न झाल्यामुळे काय होईल? त्याचा फायदा असा होईल आपला की जो काही फळांचा रस आहे त्याची चव चांगली राहील. बिया जर कट झाला तर त्याला कडसरपणा किंवा कडवटपणा येतो, टिकण्यावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे क्वालिटी चांगली राहण्यासाठी फळांचा जो काही काप घ्यायचा आहे तर तो 70-30 घ्यायचा. त्यानंतर रस काढणे, तर स्क्विझरच्या माध्यमातून रस काढतो. त्याच्यामध्ये स्क्विझर सर्वांना माहिती आहे. आता उपकरण मी काय आणलेलं प्रॅक्टिकल सर तुम्ही दाखवतील. तर ह्याच्या दोन्हीच्या मध्ये ते फळ ठेवायचं आणि ते असं प्रेस करायचं, सर्वांना माहिती आहे. तसा तो रस काढायचा. त्यानंतर घटक पदार्थ मिसळणे. आता रस 1 लिटर जर निघाला तर इथं 1 लिटरचा रस निघाला तर त्यासाठी 2 किलो साखर घ्यायची आणि 1 लिटर पाणी घ्यायचं.
आणि परिरक्षी त्यामध्ये 3 ग्रॅम पोटॅशियम मेटाबायसल्फेट, PMS म्हणजे पोटॅशियम मेटाबायसल्फेट, आणि शेवटी जे काही सायट्रिक ऍसिड घालायचं ते 25 ग्रॅम घालायचं. आता हे कसं करायचं बघूया आपण. असं सगळे घटक घेतले आणि उष्ण दिले असं असं करायचं नाही. हा रस एकदा काढून बाजूला ठेवायचा. एक एक लिटर रस निघाला असं गृहीत धरा. अर्धा लिटर निघाला तर एक मग घ्यायचं, पाव निघाला तर ह्याच्या एक चतुर्थांश घ्यायचं, 2 लिटर असेल तर डबल करायचं. रस किती निघेल, 1.5 लिटर घेतलं तर दीडपट करायचं. एक स्टँडर्ड रेसिपी दिलेली आहे, त्यानुसार कमी अधिक करायचं. म्हणजे आपण घरात माहिती आहे, 10 लोक चहा पण असेल तर चहा पावडर ठरलेली आहे, 5 असेल तर निम्म, 3 असेल तर त्यापेक्षा कमी. हे कसं आहे, तशा पद्धतीनं कलिनरी किंवा प्रक्रियेचा भाग आहे. तर याच्यामध्ये 1 लिटर रस तो बाजूला काढून घ्यायचा मोजून, 2 किलो साखर घ्यायची, 1 लिटर पाणी घ्यायचं आणि 2 किलो साखर आणि 1 लिटर पाणी घेऊन ते भांड्यामध्ये गरम करायला ठेवायचं. त्याच्यामध्ये सेपरेट रस घालायचा नाही, रस बाजूला ठेवायचा. ह्याच्यासोबत आपण जर उकळवलं ते तर त्याला नंतर शिजवल्याचा वास त्याला येतो त्या रसाला, तो वास येऊन चालणार नाही आपल्याला, म्हणून ती पद्धत आहे. याचा वेगळ्या पद्धतीनं याला उष्णता द्यायची अशी बर्नरनी किंवा गॅस हिटरवरती, आणि हे फक्त त्याचा पाक तयार करून घ्यायचा. थोडक्यात, इन शॉर्ट, त्या साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आणि तो मग थोडासा थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे घटक पदार्थ मिसळण्याच्या प्रोसेसमध्ये त्यात तो रस घालायचा. थोडीशी उष्णता द्यायची, जास्त द्यायची नाही. आणि शेवट टप्प्यामध्ये 3 ग्रॅम परिरक्षक मिसळायचं, 25 ग्रॅम सायट्रिक ऍसिड घालायचं. थोड्याशा पाण्यात सायट्रिक ऍसिड विरघळून घ्यायचं. मोठ्या खडीसा म्हणजे मोठ्या साखरेसारखं असतं, एक ग्रेड साखरेसारखं, सर्वांना सायट्रिक ऍसिड माहित आहे. तर ते त्याच्यामध्ये मिसळायचं आणि मग हे या ठिकाणी स्क्वॅश तयार होतं या ठिकाणी, लक्षात येईल. असा स्क्वॅश तयार होतो. दुसऱ्या बाजूला बाटल्या निवडायच्या मग, म्हणजे अर्थातच आपल्या दुधाच्या बाटल्या अशा असतात तशा बाटल्या निवडायच्या. अर्धा लिटर निवडू शकतो, 1 लिटर निवडू शकतो, किंवा मग काही लोक कॅनमध्ये पण भरतात. ते जे असेल ते शक्यतो बाटल्यांच्या ठिकाणी लिहिले, ते निवड हे करायची कशी, तर स्वच्छ पाहिजे, ते व्यवस्थितपणे धुतलेले असणं, दर्जेदार असणं हे बघणं गरजेचं आहे. त्याला कुठे छिद्र नको, तर तशी निवड करायची. बाटल्यामध्ये तो रस भरायचा, कमीत कमी उंचीवरून भरायचा. अधिक उंचीवर भरला तर त्यामध्ये हवा मिसळते पुन्हा, त्यामुळे कमीत कमी उंचीवरून तो भरायचा. त्यानंतर त्याला बाजूनी लेबल लावण्यापूर्वी त्याला झाकण लावायचं. ते स्क्रू टाईप ज्युसरनी जसं आपण रस काढतो तशा पद्धतीनं सिलिंग मशीन असतं, सिलिंग मशीन असतं. तर बाटल्या म्हणजे बाटल्यांचं बूच बसवायचं मशीन, क्राऊन कॅपिंग मशीन असं म्हणतात. तर त्यांनी ते झाकण बरोबर बसवायचं, बाजूला माहितीचं लेबल लावायचं. तो पुढचा मुद्दा, तो लेबलवरती काय अपेक्षित आहे? पदार्थाचं नाव, तयार करणाऱ्या कंपनीचं नाव, किंमत, घातले घटक आणि किती काळ ते टिकतं, म्हणजे तयार केल्यापासून 1 वर्षापर्यंत वापरावं, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बाजूला सिम्बॉल असतो त्याचा. हिरवा असेल तर आपल्याला माहिती आहे ते कसला सिम्बॉल असतो हिरवा हा.
शाकाहारीचा सिम्बॉल असतो. तशा पद्धतीने सिम्बॉलिंग करून मग ते साठवणाला ठेवायचं. साठवण करत असताना हे पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. अशा हवेशीर खोलीमध्ये एक एक गोळीमध्ये असं ठेवायचं बाकी, तसेच त्याची विक्री करायची. जेव्हा तो सुपर मार्केटला मागवतो तेव्हा ते सुद्धा फ्रीज ठेवायची गरज नाही. आता समजा 1 लिटर आपण घेतलं आणि लगेच ते सीलबंद करून पुन्हा ठेवलं तर चालतं बाहेरच्या बाहेर. नाही तर मग आपण अर्धा लिटर त्यातलं काढून घेतलं आणि अर्धा लिटर आपल्याला शंका वाटते की जर आपण सिलिंग व्यवस्थित करते, मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा पाहिजे. पण मूळचा जो आहे ॲज सच जो तयार झाला स्क्वॅश तो पुन्हा सील ठेवा, पुन्हा तो फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. लक्षात आलं? अशा पद्धतीनं हा स्क्वॅश हा पदार्थ आहे. काय शंका याच्यामध्ये? याच धर्तीवरती आपण कॉर्डियल बनवणार, ते समजायला सोपं आहे, फक्त थोडासा बदल असतो. टप्प्याटप्प्याने आपण जाऊया. दुसरा पदार्थ मी घेतो या ठिकाणी कॉर्डियल. तर कॉर्डियल या पदार्थामध्ये काही टप्पे सारखे आहेत. आता ह्याच्यापासून कॉर्डियल बनतं. कॉर्डियल आणि सायरप किंवा स्क्वॅश फरक काय बघितलाय? कॉर्डियल हे पारदर्शक, नितळ आणि स्वच्छ असतं आणि स्क्वॅश हा गरयुक्त असतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण गाळण क्रिया कुठे केलेली नाही. थोडंसं करू शकतो आपण बिया वेगळ्या करण्यासाठी, मात्र सुरुवातीला आपण त्या बिया यूज दिल्या नाही, त्यामुळे फारशी गाळण करण्याची क्रिया इथं अपेक्षित नाही. इथं माझा थोडासा फरक कसा बघा, टप्प्याटप्प्याने आपण बघत जाऊ. तयारी, रस काढणे आणि इथं एक मुद्दा फक्त बदलतो. इथं रस स्वच्छ बनण्यासाठी ठेवणे, काही काळ ठेवणे. म्हणजे कसं बघा, आता परत सांगतो थोडक्यात. अशा पद्धतीने फळं निवडली, तयारी केली, रस काढला. रस काढल्यानंतर तो काचेच्या ग्लासमध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये तसाच ठेवायचा, 24 तास ठेवायचा. कारण त्यामुळे काय होईल की जे काही यातले घटक आहेत, तर असा हा ग्लास, तो भांडा आहे, असा हा रस आहे, तर ह्यातले जे काही घटक आहेत ते सगळे घटक खाली बसतील आणि हा स्वच्छ रस तयार होईल. लक्षात येईल? त्या शंका त्या ठिकाणी आपण प्रिझर्वेटिव्ह घालू शकतो, परिरक्षक पोटॅशियम मेटाबायसल्फेट खराब होऊ नये. आणि हा एवढाच मग बाजूला ओतून असं घ्यायचा. तर याचं जे काही याच्यामध्ये काही धागे आहेत किंवा काही कण आहेत ते सगळे त्या ठिकाणी सेटल होतील, बसतील खाली आणि वरचा स्वच्छ नितळ रस तेवढा घ्यायचा. पुढे मग सगळं प्रोसेस सारखीच आहे. त्यानंतर मग 1 लिटर रस निघाला तर 2.2 किलो साखर टाकायची, 750 मिली पाणी घ्यायचं. म्हणजे तो रस काढून ठेवायचा, तो त्या ठिकाणी स्वच्छ होऊ द्यायचा. स्वच्छ झाल्यानंतर मग या ठिकाणी किती रस निघेल त्यानुसार या ठिकाणी साखर पाण्याचं मिश्रण करायचं, तर सारं तयार करून घ्यायचं, ते एकमेकांमध्ये मिसळायचं. थंड झाल्यानंतर त्यानंतर 3 ग्रॅम परिरक्षक शेवट टप्प्यामध्ये टाकायचं. त्याच्यापूर्वी पाण्यामधून हे सायट्रिक ऍसिड विरघळून घेऊन ते एकत्र करायचं. पुढची प्रोसेस सारखी आहे की बाटलीमध्ये भरणं, झाकण लावणं, लेबल करणं आणि साठवण करणं.
काय शंका येईल? फक्त एकच पायरी बदलते की तयार झालेला जो काही म्हणजे फळापासून अलग केलेला रस आहे तो स्वच्छ होण्यासाठी, नितळ होण्यासाठी, पारदर्शक होण्यासाठी त्याच्यामध्ये जे जे काही गढूळ बनणारे घटक आहेत ते सगळे खाली बसावे म्हणून ते आपण 24 तास तो रस काचेच्या भांड्यामध्ये ठेवायचा. त्या दरम्यान तो खराब होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये परिरक्षक मिसळायचं. लक्षात येईल? तर एवढीच ही फक्त एक टप्पा बदलला, एक पायरी बदलली की बाकी सगळी प्रोसेस सारखी. ठीक आहे, लिहून घ्यायलाय ही फक्त पायरी लिहून घ्यायचं, पुढचं बाकीचा बदल मी करतो. घेतलं? पुढे पुढे जाऊयात. ठीक आहे, आता पुढचा भाग आहे तो सिरप. सिरप म्हणजे तुम्हाला सांगितलं की साखरेचा पाक, की ज्याला एखाद्या फळ रसा सोबत आपण द्रव स्वरूपात करून घेत असतो, तर असा सायरप. त्याच्यामध्ये बरीच प्रोसेस सारखीच राहील, म्हणजे फळांची निवड, तयारी, रस काढणे, घटक पदार्थ, पाक तयार करणे, हा बदल थोडा होतोय, घटक मिसळणे, परिरक्षक, बाटली बंद करणे, लेबल आणि साठवणूक.
सर, हे परीक्षेला पण येते का सर?
हा, तुम्हाला धावता विचार असं लिहावं लागेल तुम्हाला. आणि कृती म्हणून विचारलं तर फळांची निवड 2-3 वाक्य लिहायची, फळांची तयारी परत 2-3 वाक्य लिहायची, अशी पद्धत असते. कृती म्हणून तुम्हाला विचारलं, पुस्तकामध्ये असं निबंधासारखं दिले तसं लिहू नका. नोट्समध्ये व्यवस्थितपणे दिले, मुद्दा लिहायचा, अंक टाकायचा, त्याची 2-3 ओळी स्पष्टीकरण लिहायचं, पुन्हा मुद्दा लिहायचा आणि स्पष्टीकरण लिहायचं. कृती म्हणून विचारलं तशा पद्धतीने लिहायचं. तुम्हाला वेळ जर कमी असेल की खूपच हे झालं तर मग धावता तक्ता लिहा, मग मार्क्स थोडेसे कमी होते. धावता तक्तामध्ये तुम्हाला विचारलं तर अशाच पद्धतीने लिहा, कृती पूर्ण लिहू नका. लक्षात येईल? हा थोडासा फरकाचा भाग असतोय. केसरी बाबतीत आपण थोडंसं ते अवेअर राहायला पाहिजे. लिखाण जास्त असतं आणि थोडासा वेळ कमी पडण्याची शक्यता असते. तुम्ही प्रॅक्टिस केलं की येतं. तर प्रॅक्टिकलचा हा भाग आहे, तुम्हाला तिथे केल्यानंतर प्रत्यक्षात तुम्हाला आणखी कॉन्फिडन्स येईल. थोडा वेळ मी सांगतो, फळांची निवड अशा पद्धतीने करावी, तयारी करताना बाकी सगळं सांगितलं, स्वच्छ होऊन गेलं, रस काढणे इथपर्यंत सारखं आहे. त्यानंतर घटक पदार्थ मिसळत असताना आता इथं साखर बघा, इथं एकास 2 आहे तर एकास 3 साखर आहे, म्हणजे 3 किलो साखर 1 लिटर रसासाठी तेवढ्याच प्रमाणात पाण्यामध्ये मिसळून घ्यायची. गरम असताना हे घटक न मिसळता थंड झाल्यानंतर तो रस त्यामध्ये मिसळायचा, त्याला स्वाद येतो. त्याच्यामध्ये जवळजवळ 52, 55 ते 60% साखर तयार होते. स्क्वॅशमध्ये 85% साखर असते. एवढा हा उच्च साखरेयुक्त हा अधिक काळ टिकणारा पदार्थ आहे. आता तुम्हाला माहित आहे, लाडू करण्यासाठी पाक बनवलेला असतो, तो काय लगेच खराब होतो का? आहे तसाच ठेवतात. कुठे प्रत्येक घरामध्ये फ्रीज असतो का? तोच कन्सेप्ट आहे. फक्त लाडू करत असताना पाकीमध्ये आपण काय घालतो? रवा घालतो. तिथं फक्त रव्याच्या ठिकाणी, अर्थात ते जे थोडासा एक तारी पाक तसाच पद्धत आहे, घटक थोडेसे फरक आहे. तिथं आपण रवा न मिसळता त्यामध्ये लिंबाचा रस, लिंबूपासून करायचा असेल तर, द्राक्षापासून करायचं द्राक्षाचा रस, अन्नसापासून करायचा अन्नसाचा रस, संत्र्याचा रस त्यामध्ये मिसळायचा. बाकीची प्रोसेस सगळी सारखी आहे. पाक तयार करून घेणं, घटक मिसळणं, बाटल्या निवडून त्याच्यामध्ये बाटली बंद करणं, तत्पूर्वी रस मिसळणं, लेबल लावणं, चांगलं. अशा पद्धतीनं हे तुमच्यासमोर हे एकूण तीन पदार्थ सांगितले. आता पुढचे दोन पदार्थ लहान आहेत, थोडक्यात सांगतो मला लगेच. सिंथेटिक सिरप, तर सिंथेटिक सिरप म्हणजे ह्याला कृत्रिम सिरप असं म्हणतात. सिंथेटिक, तर सिंथेटिक ट्रॅक तुम्ही शब्द ऐकला असेल खेळामध्ये. सिंथेटिक म्हणजे कृत्रिम काही वस्तू वापरून किंवा गवत असं प्लास्टिक स्वरूपात वापरून तयार केलं असं सिंथेटिक ट्रॅक असं म्हणतात. तर तशाच पद्धतीनं सिंथेटिक सिरप येतं बघा, फळरस नैसर्गिक नाही आहे, फळाचा नैसर्गिक रस नाही, इथं सगळे नैसर्गिक रस आहे. तर सिंथेटिक अन्नाचा सिरप म्हणजे काय किंवा सिंथेटिक सिरप म्हणजे काय, तर फळाचा नैसर्गिक रस न वापरता त्याच्यामध्ये त्या फळरसाचा फक्त आणि फक्त स्वाद मिसळतात, त्याला इसेन्स म्हणतात. तो कदाचित कृत्रिम पद्धतीने केला असला तर नॅचरल असेल, जास्त करून कृत्रिम पद्धतीने केलेलं असतं. तर साखरेच्या पाकेमध्ये कृत्रिम तयार केलेला फळाचा इसेन्स टाकून जो पदार्थ तयार होतो त्याला सिंथेटिक सिरप असं म्हणतात. लक्षात येईल? पुन्हा सांगतो, साखरेच्या पाकेमध्ये कृत्रिम पद्धतीने तयार केलेला फळांचा इसेन्स मिसळल्यानंतर जो पदार्थ तयार होतो त्याला सिंथेटिक सिरप असं म्हणतात. आता कृती सांगतो या ठिकाणी कशी किंवा थोडक्यात प्रोसेस सांगतो. अन्नसाचा करायचा आपल्याला, तर अन्नसाची निवड, तयारी, रस काढणे ही प्रोसिजर नैसर्गिक स्क्वॅशसाठी असेल, इथं तो येणारच नाही भाग. तिथं कसं येणार बघा तयारीचा भाग म्हणून. त्याच्यामध्ये पहिल्यांदा पाणी घ्यायचं, त्यामध्ये साखर मिसळायची आणि शेवट टप्प्यामध्ये फक्त 2 चमचे असं बाटलीमध्ये आपला इसेन्स मिळतो त्यात टाकायचा. ते दुधावरची ताण ताकावर भागवणं कसं म्हणतात आणि त्या पद्धतीनं प्रोसिजर. तिथं नैसर्गिक रस फळ घेणं निवडणं येणार नाही. तिथं काय येणार आहे प्रोसिजर, असा मार्केटला इसेन्स मिळतो अशा बाटलीमध्ये.
म्हणजे बाटलीमध्ये इसेन्स मिळतो, इसेन्स. तर ह्याच्यातून फक्त 2 चमचे त्यात मिसळायचं. इथं भांड्यामध्ये पाक तयार करून घेतला, लक्षात येईल. पाक तयार करताना काय प्रोसेस करणार, 1 लिटर पाणी घेऊन 1 किलो साखर घालायची. पाक तयार झाला, थोडा थंड केला की यात फक्त 2 चमचे इसेन्स टाकायचं. चालेल. तुम्हाला नैसर्गिक अन्न सर्वसारखंच वाटेल ते, पण ते नैसर्गिक असणार नाही. ते कमी वेळेमध्ये करण्याचं किंवा थोडीशी वेगळी प्रोसेस, म्हणजे मगा सांगितल्याप्रमाणे ताकावरती ताण भागवण्याची ती क्रिया आहे. नैसर्गिक ह्याच्यामध्ये जे घटक मिळतात लिंबामध्ये, अननसामध्ये, ए व्हिटॅमिन, सी व्हिटॅमिन, ते याच्यामध्ये एवढी मिळत नाहीत, कारण त्याच्यावर आपण 2 चमचे फक्त टाकतो, तिथं मात्र अधिक प्रमाण असतं. नैसर्गिक शेवटी तो नैसर्गिक स्रोत वेगळाच आहे. फक्त एक मार्केटमध्ये मिळतं, आपल्याला माहिती असावं किंवा त्यावेळेस विचारलं आपला सिंथेटिक सिरप म्हणजे काय त्यासाठी सांगितलं. शेवटचा पदार्थ बार्ली वॉटर. बार्ली वॉटरला मराठीमध्ये सातू जल असं म्हणतात. सातू जल. तर सातू हे धान्य आहे, म्हणजे तांदूळ कसा असतो तसं सातू हे धान्य आहे. हा, तर thank you. तर याच्यामध्ये काय करतात बघा, हा एक प्रकारचा स्क्वॅशच आहे, फक्त याच्यामध्ये रस मिसळण्याच्या ऐवजी आणि अधिक प्रमाण न ठेवता त्याच्यामध्ये सातूची भुकटी मिसळतात. आता थोडक्यात व्याख्या सांगतात अशा पद्धतीनं, फळांच्या रसामध्ये योग्य प्रमाणात सातू धान्याची भुकटी मिसळल्यानंतर, अगर पेस्ट मिसळल्यानंतर जो पदार्थ तयार होतो त्याला बार्ली वॉटर असं म्हणतात. मग तुम्ही सर असं कदाचित म्हणाल मला की सर वरती स्क्वॅश आणि पुन्हा बार्ली वॉटर का केलंय, तर लिंबाच्या स्क्वॅश मधून आपल्याला फक्त लिंबाचे घटक मिळतील. आपण जेव्हा त्याच्यामध्ये बार्ली घटक त्यामध्ये घालू आपण, तर त्यामध्ये बार्लीमध्ये सातूमध्ये जे जे घटक आहेत ते सर्व घटक आपल्याला मिळतील. त्यामध्ये प्रथिने मिळतील, जीवनसत्व मिळतील, खनिजे मिळतील. त्यामुळे त्याच्यासोबत तो भाग यावा म्हणून एक नवीन हा प्रोडक्ट केलेला आहे. कृती थोडक्यात आपण बघूया. तर फळांची निवड, तयारी, रस काढणं प्रोसेस सारखीच आहे. त्यामध्ये घटक पदार्थ मिसळत असताना 1 लिटर पाणी घेऊन 2 किलो साखर घालायची, परत 2 ग्रॅम घेऊन हे मिश्रण एकत्र तयार करायचं. शेवट टप्प्यामध्ये फक्त 4 ग्रॅम त्याच्यामध्ये पेस्ट टाकायची. आपण जशी टूथपेस्ट वापरतो कोणी तर चिली पेस्ट मिळते मार्केटला, तर तशा पद्धतीने बार्लीची पेस्ट मिळते. किंवा आपण घरगुती करा असं तर बार्लीची भुकटी आपण दळून त्यामध्ये पाणी घालून अशी फ्रेश पेस्ट करू शकतो. ती फक्त त्याच्यामध्ये मिसळायची, एकूण ते दळून घ्यायचं सगळं द्रावण आणि ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने हे 5 प्रोडक्ट या ठिकाणी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. काय शंका असेल तर विचारा. त्याच्यामध्ये एक फक्त आणखी शेवटचा मुद्दा देत आहे की सहज पेय पदार्थ किंवा सहज खाद्यपदार्थ, दोन्ही शब्द इथे आहेत. कॉन्सन्ट्रेटेड फूड म्हणतात त्याला.
कॉन्सन्ट्रेटेड फूड, संहत खाद्यपदार्थ. तर ज्या खाद्यपदार्थातून नैसर्गिक पाण्याचं प्रमाण कमी केलेलं असतं त्याला संहत खाद्यपदार्थ असं म्हणतात. तर CFTRI नावाची संस्था आहे बेंगलोर, सॉरी, म्हैसूरला, Central Food Technological Research Institute Mysore या नावाने. तर या संस्थेनं हे पदार्थ तयार केलेत आणि विशेष करून हे पदार्थ लहान मुलांच्या खाद्यान्नामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वापरतात. म्हणजे एखाद्या फळाच्या फळरसापासून केलेली भुकटी किंवा दुधाची भुकटी हे कॉन्सन्ट्रेटेड फूडमध्ये येतं, संहत खाद्यपदार्थ. व्याख्या परत सांगू. फळरसामधून पाण्याचं प्रमाण कमी केल्यानंतर जो तीव्र घटयुक्त पदार्थ तयार होतो त्याला संहत खाद्यपदार्थ असं म्हणतात आणि लहान मुलांच्या खाद्यान्नामध्ये वापरतात. ही संशोधनाची बाजू Central Food Technological Research Institute Mysore या संस्थेने तयार केलेली आहे. म्हणजे अन्न प्रक्रियेमध्ये देशामध्ये उच्च पातळी असणारी संस्था. ठीक आहे, या ठिकाणी या प्रकरणातून विराम देऊया. काय शंका आहे? ठीक आहे, मी थोडंसं व्हिडिओ पॉज करतो इथं.